पुण्यातील हिट अँड रन प्रकरणात केलेल्या कारवाईनंतर जळगावच्या हिट अँड रन प्रकरणी कारवाई करण्याची सर्व मागणी केली जात होती. जळगाव हिट अँड रन प्रकरणी पोलिसांची आता मोठी कारवाई त्यांनी केली आहे. अखेर जळगावच्या रामदेववाडी येथील अपघातातील आरोपींना तब्बल 18 दिवसानंतर आज अटक झाली आहे. आरोपींना मुंबई येथील रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर जळगाव पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. दोघा आरोपींना सोबत घेऊन जळगाव पोलीस मुंबईहून जळगावकडे रवाना झाले आहेत. संध्याकाळी 6 वाजता आरोपींना सोबत घेऊन पथक जळगावकडे पोहोचणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे.
7 मे रोजी अंदाजे 5-5:30 वाजता एक फोर्ड एकोस्पोर्ट गाडीमध्ये चालवणारे होता अर्णव अभिषेक कौल, वय 19 वर्ष, त्यांच्या शेजारी बसलो होता अखिलेश पवार. हे दोघं सिरसोली रस्ता रामदेववाडी गावाच्या जवळ जात असताना समोर येणाऱ्या एक ओला स्कूटीमध्ये जाणाऱ्या एका महिला आणि त्याच्यासोबत 3 मुलं त्या गाडीनं धडक दिल्या होत्या. धडक दिल्यावर त्या जागावरच 3 लोकांचा मयत झाला. नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा मयत झाला होता. घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झाला होता आणि जखमासाठी त्यांना उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं.
जळगाव शहराकडून पाचोरा शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर रामदेववाडी गावालगत एक भरधाव कारच्या धडकेमध्ये एकाच कुटुंबातील चौघे जण ठार झाल्याची घटना 7 मेला घडली होती. संजय पवार यांचा मुलगा अखिलेश पवार यांच्यासह दोघे असल्याचा उल्लेख फिर्यादीमध्ये करण्यात आला.
डीसी बँकचा जो चेअरमनचा मुलगा संजय पवार यांचा मुलगा होता आणि एक अभिषेक कोल हे जे अनिल भाईदास पाटील यांचे काही PA म्हणून कामं करता त्यांचा मुलगा त्यांचा मुलांचं नाव काही स्पष्ट आम्हाला माहिती नाही, पण एवढं माहिती आहे की त्यांच्या वडिलांचं नाव माहिती आहे.
इतकंच नव्हे तर कारमध्ये गांजा असल्याचा व्हिडिओ देखील समोर आल्यानंतर फिर्यादीत गांजासारखा पदार्थ म्हणून उल्लेख करण्यात आला.
गांजा तर असं आहे की ते लगोलग लगेच त्यांना ओळखता येतं की हे गांजाच आहे म्हणून, पण त्यांच्यावर काहीतरी दबाव आला आहे म्हणून टाळाटाळ करता येते पोलीस लोक बी.
योग्य न्याय न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा नातेवाईक आणि ग्रामस्थांनी दिला होता.
आमच्या गावात असं विचार चालू आहे की त्यांना कस्टडी आणि सजा नाही झाली तर आमचं समाज म्हणजे आंदोलन होईल.
7 मेला घडलेल्या या अपघातात 4 जणांचा बळी घेणाऱ्या 2 जणांना 18 दिवसानंतर मुंबईहून ताब्यात घेण्यात आलं आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांमध्ये बिल्डर आणि राजकारण्याच्या मुलाचा समावेश आहे. उद्या या संशयितांना न्यायालयात हजर केले जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे.
आणि त्याच्याविरोधात आम्ही सुरुवातीलाच 304 कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत NDPSचा देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड करून. आणि आत्तापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं जळगावमध्ये पोहोचतील. उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर करून त्यांचा PCचं घेण्याचं कारवाई करणार. त्यांना अपघातामध्ये त्यांना जखमा झाला होता, त्या विषयावर त्यांना हॉस्पिटलाइज झालं आणि त्यांना उपचार घेत होता आतापर्यंत. ही दोन्ही प्रकार म्हणजे अपघातामध्ये झाला किंवा त्यांना कोणी पब्लिक मारहाण केलं या विषयावर आम्ही तपास करत आहे.